पगार जमा झाला ना हो?
होय झाला की.
हा, काय झाले? अरे पगार झाला तुझा, एक महिना काम केलेस त्याचे पैसे मिळाले. हा आता पगार थोडा आहे कमी, अरे पण सुरुवात झाली की नवीन.
अरे दिप्या, कामगार लोकांची सुरुवातच म्हणजे ना टेन्शन असते बघ. अरे पगार हातात पडला की डोक्यात गणित चालू होती ती, ह्याचं देणं द्यायचं आहे, त्याचं देणं द्यायचं आहे, आणि आपल्याकडे किती पैसे उरणार, आणि त्या पैशात ही करायचं आहे ती करायचं आहे, आणि तू म्हणतोयस तुला खुश झाली नाही.
तू म्हणतोस ते पण शंकर खरं आहे बघ, पटतंय मला. पण कसं आहे ना, प्रत्येक काळ एकसारखा नसतो. म्हणजे आता बघ की आपण ज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस आईनं वडिलानं नाहीतर म्हातारीनं पाच रुपये जरी हातावर ठेवलं का नाही तर ती पाच रुपये म्हणजे लाखाचा हिस्सा वाटायचा आपल्याला. पण आता तसं आहे का? अरे आपण जसं मोठं होईल हळूहळू तसं आपल्यावर जबाबदारी पडत गेली आणि मग पैशाची किंमत कळायला लागली. आता डोळं मिटलं का नाही की विचार सुरू होतोय, मला हे करायचं होतं राहिलं ती, मला ती पण करायचं होतं ती पण राहिलं. कसं आहे ना शंकर, हे सगळं एक चक्र आहे बघ, आणि या चक्रातनं कोण पण सुटत ना, मी ना तू.
तेवढं आहे दिप्या.
बरं जाऊ दे, लय विचार करू नको. बघ पहिलाच पगार आहे, काहीतरी चांगलं घेऊन जा घरला, चिमणी बी आनंदी होईल जरा.
होय.
हा चल.
शंकर्या ओळखलं का?
अहो लागलं पेंटर.
मी म्हणलं ओळखलं म्हणतोय वय. <laughs>
अहो पण पेंटर, अहो तुम्ही इथं असं का थांबलाय?
असा का थांबलाय? पुण्यापासनं आटपाडीपर्यंत एक्सप्रेसनं आलो, आटपाडीपासनं बी इथपर्यंत फुल एक्सप्रेसनं, आणि गावात जायला बोंबलत वय असला रस्ता. हा
अहो पेंटर, हे मला सांगून काय उपयोग आहे का?
तुला नाही सांगणार तर मग इथल्या काय झाडाला पानांना सांगू वय. <laughs> दिताळी.
अहो तसं नाही, गावातलं एक ना एक माणूस वडाप नेतोय, मग तुम्ही पण वडाप न्यायचं.
मग काय बोलला परत बोल बरं.
अहो तुम्ही पण वडाप न्यायचं म्हणतोय मी.
काय तर असं येड्यावानी बोलू नको. मी आणि वडापनं हात जोडलं रे बाबा, वडापनं मी नाही येणार कधीच नाही.
का बरं
का बरं? गंमत काय झाली मागच्या वेळेस जत्रेला आलो का मी, भरपूर सामान माझ्याकडे टाकलं गाडीत, दोन पोती बॅगा. काय म्हणलं मला वडापवाला, अय पेंटर येडं झालं काय तुम्ही? एवढं जर सामान हात टाकलं माणसं कुठं डोक्यावर बसू का टपावर बसू? <laughs> दिताळे. आणि उतरावला खाली.
असं झालंय? बरं बरं, मी पण गावाकडे चाललोय, बसा.
होय रे, आज काय पाडवा आहे काय?
नाही नाही, पाडवा नाही.
मग
अहो गाडी घेतली, तशी जुनीच आहे पण चांगली आहे म्हणून घेतली बा.
अरे गाडी जुनी काय, गाडी गाडीच असती या. हा नवी जरी गाडी घेतली तर जुनी होणार का नाही? होणार का नाही?
होय.
<laughs> दिताळे.
पेंटर तुम्ही लय बोलताय बरं, बसा बरं.
हा बर, गाडीचं पेड र
पेड होय हा हाय दी जरा.
हे हे असलं पेड असतात वय. आणि पेडानं काय होणार आहे? एवढा लागा लांबचा प्रवास करून आलाय लागा पेंटर, त्याला काय जरा वडापाव बिडापाव होऊ दे की. हा मग वडापाव खाल्ल्यावर मग पेड दिताळी. <laughs> ऐका मग आता वडापाव खायचं म्हटल्यावर बसायचंच की.
आता बसताय का
चल हा,
पेंटर? एवढे दिवस तुम्ही पुण्याला होता, तुमचा स्वभाव काय बदल नाही बरं का?
अरे स्वभाव कसा बदलल. <laughs> चल लय घाई झाली बाबा.
पेंटर तुम्ही लय बोलताय बरं का.
हा लय म्हणजे काय, वाह क्या बात आहे. ती चव अजून गेली नाही बरं का वडापावची, जशीच्या तशीच चव लागते. <laughs> दिताळी. <laughs>
पेंटर अहो अचानक गावाकडे आलाय, पुण्यात बरं चाललंय ना?
मग आ हे शंकर्या, पुण्याच्या माणसाचं आणि मुंबईत राहणाऱ्या माणसाचं कसं चाललंय, बरं चाललंय का वाईट चाललंय, अजिबात विचारायचं नाही.
खाऊ कशा बाय?
अरे आधीच तिथं राहून त्यांची इतभर फाटलेली असती <laughs> निचाळी. पण आपलं तसं नाही बरं का, आपली फाटली बिटली नाही, आपलं देवाच्या दयेने एकदम मस्त चाललंय. पेंटिंगची कामं ना कामाव कामं येते ती. तुला एक गोष्ट माहीत आहे का, तू पुण्यात गेला, एंट्री केली, पहिला ब्रिज लागतो, त्याला कलर कोणी दिला?
कुणी दिला?
मी दिला.
तुम्ही दिला बे?
<laughs> मग दिटाळी ती लावली. अजून पुढे गेला त्याच्या अजून एक ब्रिज लागतो, त्याला तर फर्स्ट क्लासमध्ये डबल हात आणला. कोणी आणला असेल?
आता पेंटर मला कसं माहिती?
आर बावड्या मीच. <laughs>
मग चांगली काम आहे म्हणायचं तुम्हाला.
हाय, चांगली काम आहे. तुला प्रश्न पडला असेल, पुण्यात मला एवढी कामं मिळतात कशी?
अहो पेंटर कशी काय म्हणजे प्रामाणिकपणे तुम्ही काम करत चला.
हेड म्हणे प्रामाणिकपणा. अर्थाच्या जमान्यात प्रामाणिकपणा राहिलाय का? अरे कुत्र सुद्धा प्रामाणिकपणे घराची राखण करत नाही. दुसऱ्याच्या घरात कोणी तुकडा टाकला की तिकडं उदाळतंय, जातं का नाही तिकडे?
होय.
आपलं तोंड गोड आहे हा, त्याच्यामुळं चार लोक जवळ येते ती, आणि लोकांपेक्षा चार पैसे कमी घेतो, त्याच्यामुळं कामाव काव कामाव काम, कामाचा लोड. <laughs>
पेंटर, अहो तुमच्या ह्या बोलण्याच्या नादात तुम्ही गावाकडं कशा बाय आला ती सांगेल नाही.
अरे एक मिनिट, मला वडापाव खाऊ थांब. काय सांगतो या, आपल्याला ती बोकडाची यात्रा करायची, त्याची गाय, त्यात सुमीच्या बी लग्नाची गाय, म्हणजे लग्न जमवाजमीची गाय. आता त्यात मी चुलता चुलता पडलो म्हणजे मला बी पळापळ करावं लागणार ना तिच्या लग्न जमवाजमीची. हम्म नाहीतर ही गावातली लोक माहीत आहे ना, हां शान घालतील माझ्या तोंडात शान.
पेंटर सुमीचं लग्न
जमलं नाही रे, जमवा जमीव करायची, हा त्यासाठी आलोय. तुला काय वाटलं ती काय मॅगी आहे काय दोन मिनिटात व्हायला? लय ताप असतो त्याला. बरं शंकर्या, गाडी घेतलीस तू, घरच्या लक्ष्मीला काय
हो पेंटर तुम्हाला माहिती नाही बी?
काय रे?
हो माझं लगीन अजून व्हायचं आहे.
<laughs> दिटाळे. मग लग्न नाही झालं तुझं?
नाही तर.
अरे पण लग्ना अगोदर जी काय फॉर्म्युला असतो, आयटम शायटम, काय जुगाड झालं का नाही?
पेंटर हा हो, घरी मी आणि बहिणीच असते बघा. हे बघा, बहिणीला ना ब्रेसलेट घेतले त्या निमित्तानं.
वाह क्या बात आहे, सेम माझ्यासारखी चॉईस तुझी, आवडलं ते. आपलं मी सहज विचारलं तुला. हां
बरं खावा पटकन.
काय
मावशी पैसे किती झालं? हा
पैसे मी देतो, राहू दे, येडा करतो.
हा पेंटर माझं काय म्हणला तुम्ही?
काय हम्म हम्म
गाडी घेतल्या, पेड राहू दे, वडापाव दे, आता मग पैसे कोण देणार?
म्हणलं पण कसं सिनियरिटी म्हणजे मला द्यावंच लागतं ना. मी देतो मावशी. हा दे मग.
पेंटर असं किती झालं? हो चला की.
काय नाही.
हा.
ए सुमे, एवढं नटून थटून कुठं चालल्या?
तुला काय करायचंय रे? जा की घरी.
वा वा, अजून गुरमी गेलं नाही तुझ्या, आहे का नाही? नाकाचा शेंडा ताट ती ताटच. कॉलेजमध्ये पण कधी मला नीट बोलले नाही आणि आता पण बोलत नाही. असं काय केलंय मग तुला माय स्वीट हार्ट?
ए, तुझं तोंड बंद कर आधी, सगळ्या दारूचा वास येतोय.
वास वास यायलाच पाहिजे. ह्या दारूचं कारणच तू आहे. तू जेव्हा पहिल्यांदा कॉलेजमध्ये नाही बोलली का नाही, तेव्हाच मी दारू प्यायला शिकलो, एवढं ध्यानात ठेव.
मी तुला आलते का दारू पाजायला?
सुमे, असं काय आहे त्या शंकरमध्ये? काय आवडतं तुला तो?
तुला ना त्याच्या पायाची पण सर नाही, त्यामुळे तुला सांगून काय उपयोग पण नाही. जाता येत ना, निघ.
सुमे, अजून विचार कर, मी अजून तयार आहे तुझ्यासाठी.
ए, तू आता काय बोलतोयस ना ते तुला सकाळी पण आठवणार नाही, त्यामुळे आधी स्वतःला सावरायला शिक आणि मग कुठला तर मुलगीच्या प्रेमात पड. दारुडा कुठला.
दारोडा दारोडा म्हणाल ना मला, पण एक दिवस ह्याच दारोड्याची हाय नाही ना लागली तुला तर नाव सांगणार नाही. दिगू सेठ, चला चला जरा आता कुठं जायचंय तिकडं.
शंकर, आले मी.
काय ग सुमी, किती उशीर?
अरे मी येतच होते, पण
पण काय?
घरातली सगळी कामं आवरून यायला उशीर झाला ना, म्हणून. गाडी आणि हार म्हणजे
म्हणजे
ही गाडी.
अगं सुमी, आपली गाडी आहे, आताच घेतली.
आई शपथ, कसली भारी आहे. पण तू मला का नाही सांगितलंस हे?
अगं सुमी, ही चांगली बातमी तुला जर मी अगोदर सांगितली असती तर आत्ता एवढी तू खुश झाली असती, सांग बरं तुम्हाला.
अरे शंकर, तुला भेटायचं म्हणल्यावर मी उड्या मारते, मग याचा आनंद नाही होणार का?
तेवढं आहे.
तुझा गॉगल कुठं आहे? दे मला.
कशाला?
अरे दे की.
इधर.
क्या बोलती कंपनी, अभी सुमी उसके हस्बैंड के साथ कॉलेज को जाएगी गाड़ी से. बुम बुम.
अगं सुमी, तुला चांगलं जमतंय की.
विषय का नाद करायचा नाही आपला.
अगं सुमी, आपली गाडी कशी वाटली?
एकदम कडक, अगदी तुझ्यासारखी. माझ्या नवऱ्याच्या प्रगतीचा आनंद आहे, समजलं का?
होय. अगं सुमी, तुझं काका भेटलेलं पेंटर ग, ती म्हणून तर सुमीच्या लग्नात बघायला चालले.
अरे शंकर, कुठली बी पोरगी वीस वर्षाच्या पुढे गेली की त्याच्या घरचे स्थळ बघतातच, त्यात काय एवढं?
अगं पण सुमी.
अरे ती जत्रा आहे म्हणून आले.
होय, जत्रच मला बोलली ती.
बरं शंकर, वातावरण पण कसलं मस्त आहे आणि गाडी पण नवीन घेतल्या. चल की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया.
फिरायला?
हो.
होय अगं, पण नको, कोणतरी बघितलं ना विषय व्हायचा.
हम्म, ते पण आहेच म्हणा. बरं शंकर, आपण मग उद्या गाडीवरनं कॉलेजला जायचं ना?
होय जाय की.
हां.
सुमे, अगं एक गोष्ट राहिलीच बघ.
काय
तू डोळं बंद कर.
काय?
कर ते डोळं बंद आणि हात पुढं कर.
हम्म
हा सुमे, डोळं उघडू ना.
हम्म
आता बघ, डोळे उघड.
ब्रेसलेट, अरे कसलं भारी आहे. पण हे कशाला?
अगं सुमे, मला वाटलं ही ब्रेसलेट आहे ना तुझ्या हातावर लय भारी दिसेल म्हणून घेतलं बघ.
खूप मस्त आहे, thank you नवरोबा.
Welcome म्हातारे.
ए, मी नाही आहे म्हातारी, तूच म्हातारा.
आबा, आपली जत्रा एकदम थाटात करायची बरं का. आणि ती सगळं तुम्ही सुमीनं सुमीच्या मम्मीनं सगळं बघायचं. आणि कसं आहे आबा, तुमचं जरा गावात वाजा नाही, त्याच्यामुळे सगळी गावातली लोकं ऐकते ती. आणि हो का, कोणाला बोलवायचं कोणाला सांगायचं सगळं तुम्ही बघायचं. आपण एक शब्दानं विचारणार नाही ह्याला का बोलावलं म्हणून. बस एवढं काम करा आपलं. <laughs>
ठीक.
बरं, किती किलोचं बोकाड घेतले? होय बा.
आता बघ, आपली जत्रा केली होती त्यावेळेला तरी वीस किलोच घेतलं होतं. आला तोच घेऊन दिलं होतं की रे, काय विसरलास का काय?
हा विसरतो कसं, मीच घेऊन दिलं होतं की. हा
आयला भारी काम आहे की. हा, गावातल्या बी बिगर लग्नाच्या बोकडाची शूटिंग तूच लावतो आणि जत्रातल्या बोकडाची बी शूटिंग तूच लावतो.
हा.
<laughs> धिताळी.
ए पेंटर, काय बी कसं बोलताय? अहो आडल्या नाडल्याला मदत करतो मी.
काय
होय होय, ही बोलतो ती खरं आहे. आणि हे बघ हनुमा, तुझी जर जत्रा करायची आहे त्याला मदतीला घे, हे तुला कुठं सुद्धा अडवून देणार नाही, म्हणून तर त्याला इथं बोलवलं आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे असं नडल्या आडल्याला बी मदत करता ना?
होय होय.
मग माझी बी एक नड आहे,
काय?
माझं बी दुसरं लग्न करायचंय, एखादी पोरगी व्हायची चिकनी.
ए पेंटर, काय बोलायला लागला? तुमचं थोबाड भरून पुरी पळून जातील या.
<laughs>
लागला लागणार सांगायला. हा
काय राव, चेष्टा केली एवढं मला घेत जाऊ नका राव.
हा
काय तुमचं बी बघितलं का आबा?
बर, बाद झाल्या गप्पा गोष्टी. ते किती किलोच बोकाड घ्यायचं ती सांग.
बोकड बघा आता माझ्या तर हिशोबानं पाच सहा किलोचं बस की.
हा पाच सहा किलोच?
का?
अ पेंटर, अहो गावातली चार पाच पोरं गो- गोळा होती ती आणि पार्टी करायला जाते ती माळावर पाच सहा किलो मटण घेऊन, आणि सांगायला लागला पाच सहा किलो होय.
हां, त्यापेक्षा बेस्ट आयडिया माझ्याकडे आहे ना.
काय?
आता हे बघा, आपण इथं किती आहे, एक दोन तीन, अजून दोघं घेऊ, जाऊ आपणच पार्टी करायला.
तीन. हा. हा.
<laughs> धिताळ.
ए ए हनुमा, अरे देवाची जत्रा करायला आलाय आणि चेष्टा करतोयस मी, तुला काय कळतंय का नाही?
आलाय जत्रा करायला, बाकीचं काय करायचं ते माझं मी सगळं करतो, सगळी जबाबदारी मी घेतो. फक्त बोकडाचं काय करायचं की ह्याला घे आणि तुझं तू बघ.
आबा खुश तुम्ही होय म्हणला बस. आता एकच काम करतो, ह्या बोकडाला घेतो आणि दुसरं बोकाड बघतो.
ए, काय बोलायला लागला पेंटर? हा.
आर एवढं काय मी चेष्टा केली रे घेताळी.
हॅलो, अगं एक तुझी मदत हवी होती. मला थोडे पैसे हवे होते. एक हजार रुपये देशील का? घरात काहीच नाही आहे. हां, मी तुला पगार झाल्यावर देते की परत. हां चालेल, उद्या घेऊन ये. Thank you. <laughs> देवा, असं का केलंस तू? काय केलंय मी तुझं? रोज सगळ्याला तोंड देऊन दमली रे मी, खचली. आता नाही होत आहे माझ्याकडून. काय करू मी आता?